लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
दादाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय.
सर्वात आधी नाव सांगा तुमचं.
भैयासाहेब रामभाऊजी ठाकरे, कौंडण्यपूर.
मूळचे कौंडण्यपूरचेच राहणार आहे पहिल्यापासून.
हा, प्रॉपर कौंडण्यपूर.
तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांचं दर्शन घडलेलं आहे, तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये श्री संत लहानुजी बाबांचा काय तुम्हाला महिमा, भक्त महिमा कळला?
हो. माझ्या लहानपणी मी 1.5 वर्षाचा असताना माझी आई वडील सांगत असे की मी आजारी राहा खूप लहानपणी.
हो, बरं, हो,
तर मला लहानुजी महाराजाकडे दर्शनाला नेलं.
बरं.
तिथे त्यांनी माझ्या हातावर तंबाखू टाकला
तुमच्या लहानपणात तुमच्या हातात?
माझ्या लहानपणात.
बरं,
तर तो तंबाखू मग सगळे म्हणजे खाऊन टाक, खाऊन टाक, तर माझ्या तोंडात टाकला माझ्या आईने.
तुम्हाला म्हणे. हो हो.
तेव्हापासून माझी बिमारी म्हणजे आजही मी सुखरूप आहे.
आता काय वय आहे तुमचं? सर
आज माझं 82 पूर्ण झालं.
पूर्ण झालं. तुम्ही इथे जे अंबिका माता संस्थान आहे इथे सेवा म्हणून काम करता का?
हा, सेवा म्हणजे मी ट्रस्टी आहे इथला.
ट्रस्टीमध्ये आहे तुम्ही?
हा,
अच्छा, किती वर्षापासून आहे इथे ट्रस्टीमध्ये?
मला 45 वर्ष.
बाप, तेव्हापासून तुमची सेवा चालू आहे. बरं, त्याच्यानंतर तुम्ही काय काम कोणतं करत होते तरुणपणामध्ये?
तरुण मला शेतीच,
शेती व्यवसाय होता.
शेती समाज.
तर तेव्हापासून तुम्ही टाकरखेडला जाता?
हो, आतापर्यंत अजूनही जातो.
हो, जाणं येणं चालू आहे.
हा.
बरं, त्या लहानपणाच्या नंतर मग बाबाजीच्या दर्शनाचा योग नाही आला का नंतर?
अरे बापा बाबा, आम्ही सोमवार चुकून येतो.
असं काय?
दर सोमवारी पायदळ जाऊ आम्ही.
हो का?
हो.
इथून म्हणजे बरेच वेळा दर्शनाचा योग आला.
हा,
तर लहानुजी बाबाचा पेहराव वगैरे राहणीमान त्याच्याबद्दल सांगा ना थोडस.
लहानुजी महाराजाचा पेहराव म्हणजे पांढरं धोतर, पांढरं शर्ट आणि टोपी, हाती बटवार आहे तंबाखाचा.
हो, ओके, बरोबर,
आणि त्यांचं बोलणं म्हणजे असं होतं की कोणाला ते लहान्याच म्हणत असे.
लायनच म्हणून.
हा.
अच्छा,
मला ते नेहमी म्हणायचे की लहान्या 3 दिवसानं संडास,
हो हो,
असं नेहमी म्हणायचे. याच्यात ते आम्हाला त्याचा काही अर्थ समजले
समजला नाही. <laughs> असं स्वगत बोलायचे का? असं वाक्य, असं स्वतःशी बोलू तुम्ही गेले म्हणजे असं काय?
प्रगत बोलायचं. हा, स्वतःच.
म्हणजे अशा पद्धतीचं तुम्हाला ते दर्शन घडलेलं आहे आणि तुमची समूळ बिमारीच नष्ट झाली
घरचं समोर म्हणजे आजही मी बिमार नाहीच.
असं असं. आणि इथली अंबिका माता संस्थांची सेवा घडून राहिली.
सेवा करून राहिले.
ट्रस्टी आहे तुम्ही इथली, आहे की नाही, कार्यकारिणीमध्ये आहे. तर दाजी थोडक्यात का होईना जो एक छोटासा प्रसंग तुमच्या आईने तुम्हाला सांगितलेला आणि जी तुमची व्याधी होती का सतत बिमार पडत होती, ती व्याधी बाबाजीनं श्री संत लहानुजी बाबांसमोर हरवली, नष्ट केली.
हो हो समोर.
अजूनही तुम्ही याही वयात तुमच्या हातानं सेवा कार्य घडून राहिलं अंबिका माता संस्थांचं प्रसिद्ध असं पावन ठिकाण आहे.
हो हो. मला डॉक्टरनी सांगितलं, पण मी तंबाखू फक्त खातो आजही, तंबाखू नाही सोडला नाही
असं असं का? अच्छा, तो एक प्रसाद म्हणून तुम्ही,
प्रसाद म्हणून, चुना लावून नाही, फक्त तंबाखू.
अच्छा असं कोरडा. हां, बरेचसे लोक म्हणतात का चुना लावून खाल्लेला तंबाखू खराब आहे बा, कोरडा चांगला आहे पहिल्यापासून.
हा हा, पण मी कोरडाच खातो पहिलेपासून, महाराजापासून, महाराजानं दिला तेव्हापासून असं म्हणा, जेव्हापासून मग मला समजते तेव्हापासून मी तंबाखू खातो.
बरेचसे लोक. अच्छा, हो, असं, बरोबर. तर तंबाखू तसा पहा आरोग्यास हानिकारक असा आयुर्वेदिक म्हणजे शास्त्रामध्ये औषधी शास्त्रानुसार आहे, परंतु तो जो आहे बाबांनी दिलेला असल्यामुळे तो तुमच्यासाठी प्रसाद ठरला.
हा, पण मला त्याची काही हानी, प्रसाद प्रसाद आहे, प्रसाद.
बरोबर. ते कुपथ्य म्हणून असते काही ठिकाणी, पण ते पथ्य असते.
हो ना,
तर तुमच्यासाठी तो एक प्रसाद म्हणून ठरला.
प्रसाद म्हणून.
तर आज जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान राज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.